महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक आनंदराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. आनंदराव जाधव म्हणजे संघटन कौशल्य असलेले व्यक्तिमत्व. आज एक मे रोजी शहरातल्या महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक आनंदराव जाधव आनंदरावाच्या कार्याचा आढावा आपण पाहिला तर वसमतच नाही तर जिल्ह्याभरातील नव्हे तर विभागीय स्तरावरील भरीव कार्य त्यांचं केलेलं आहे. ते राष्ट्रवादी शिक्षण संघटनेचे विभागीय पातळीवरचे ते उपाध्यक्ष देखील आहेत आणि वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी खूप छानपैकी काम केलेलं आहे. त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य खूप छानपैकी आहे. आलेल्या माणसांना सन्मान करणे, जवळ करणे, त्यांच्या काम कार्याचा आढावा घेणे, त्यांच्या अडचणी दूर करणे असे त्यांचे कार्य असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षकवृंद व चैतन्य शिक्षण संस्थेतर्फे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील होताना आपणास पाहायला दिसत आहे. यावेळी शिक्षक शिक्षकेतर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. पाहूयात या संदर्भात ते काय म्हणतात.
महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक श्री आनंदराव जाधव यांचा आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आनंदरावच्या कार्याचा आढावा जर पाहायचं तर या वसमतच नाही तर पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये नव्हे तर विभागामध्ये यांचं भरीव कार्य केलेलं आहे. राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे ते विभागीय पातळीवरचे उपाध्यक्ष आहेत आणि वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. संघटक संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये खूप छान आहे. माणसांना गुंतवून ठेवणं, माणसांना जवळ करणं आणि निरनिराळी त्यांची जी कामं आहेत ती कामं तडीस नेणं हा त्याचा हा हातखंडा आहे त्यांचा. आणि मग शाळेची कामं असतील, संस्थेची कामं असतील, हे सगळी कामं खूप छान पद्धतीनं ते पार पाडतात. या निमित्तानं मी वाढदिवसाच्या निमित्तानं जाधव सरांना महात्मा गांधी विद्यालय कुटुंब तसंच चैतन्य शिक्षण संस्था यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महात्मा गांधी विद्यालयामध्ये चैतन्य शिक्षण संस्थेचे आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल साहेब व सर्व शाळेतील शिक्षक कर्मचारी बंधू भगिनी यांनी सकाळपासूनच किंबहुना कालपासूनच वाढदिवसाच्या शुभेच्छाचा वर्षाव माझ्यावर सुरू केलेला आहे. मी सदैव या संस्थेच्या ऋणामध्ये आणि माझ्या कर्मचारी बांधव भगिनीच्या ऋणामध्ये राहू इच्छितो आणि मला जे त्यांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.